अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
नमस्कार, मी शुभांगी पाटील, Mahamedia twenty फोरमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या Headlines.
उपमुख्यमंत्री पदासाठी सुनेत्रा पवारांचा उद्याच शपथविधी होण्याची शक्यता, छगन भुजबळांची माहिती. विधिमंडळ पक्षनेता ठरवण्यासाठी उद्या बैठक. सुनेत्रा पवारांकडे राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्षपद देण्याची पक्षातून मागणी, पवार कुटुंबाकडेच नेतृत्व राहावं असा सूर सूत्रांची माहिती. तर पवार कुटुंबियांसोबत चर्चा करून उपमुख्यमंत्री पदाचा निर्णय घेणार, तटकरे यांची माहिती. अजित पवारांच्या निधनानंतर शरद पवार बारामतीच्या राजकारणात सक्रिय. बारामतीमधील नीरा नदीची शरद पवारांकडून पाहणी. पवार बारामतीची सूत्र पुन्हा हाती घेणार असल्याची चर्चा. दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाच्या हालचालींना वेग. पवार कुटुंबीय एकत्र विलिनीकरणाचा निर्णय घेणार, अंतिम निर्णय शरद पवारच घेणार असल्याची सूत्रांची माहिती. अजित पवारांच्या अकाली निधनामुळे राज्याचा अर्थसंकल्प मुख्यमंत्री फडणवीसच मांडण्याची शक्यता. तेवीस फेब्रुवारीपासून अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात, तर सहा मार्च रोजी अर्थसंकल्प सादर होणार. ठाणे महापालिकेत महापौर पदासाठी नवा फॉर्म्युला. सव्वा वर्षासाठी महापौर पद आणि उपमहापौर पद मिळणार. पाच वर्षात ठाणेकरांना चार महापौर मिळणार. अकोला महापालिकेत सत्ता राखण्यात भाजपाला यश. भाजपाच्या शारदा खेडकर यांची महापौरपदी निवड, तर एमआयएमचे नगरसेवक तटस्थ राहिल्याने काँग्रेस एमआयएममध्ये राडा. काँग्रेसचे काही नगरसेवक भाजपाच्या संपर्कात. अंतर्गत वादाला नगरसेवक कंटाळले, भाजपा आमदार किशोर जोरगेवारांचा दावा.
Mahamedia twenty four news चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.